असं दोन किलोचा पाच किलोचा घेतला तर किती पैसे होतील? आणि रोडच्या आतमध्ये गल्ली आहे, त्या गल्लीतून आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. <laughs> ठसका बसत आहेत मित्रांनो, आणि खूप सारी गर्दी पण इकडे आहे.
मालवणी, घाटी, कोळी सगळे मसाले सगळे मसाले पदार्थ बनवून जातो.
सगळे मसाला, हा एवढे इकडे दादाच्या दुकानामध्ये तुम्ही येऊ शकता. तुम्हाला जो कोण- कोणता मसाला पाहिजे ते तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि आता या महिन्यात जास्त लोक बनवतात ना, आता हा लास्ट महिना आहे.
कमी किलो. हां, जास्ती बनवतो लास्ट महिना. हां.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि हा आज पण संडेच आहे, सो संडेला आम्ही चाललेलो आहोत. आपल्या मित्रांनो घरामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात वापरला जाणारा मसाला पावडर किंवा हळदी पावडर, तर आज आम्ही जाणार आहोत ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये. आणि मित्रांनो मी जाणार आहे आज मसाला बनवायला, सो तुम्हाला पण मी घेऊन चाललेली आहे. आणि ठाण्याच्या मार्केटमध्ये मी पहिल्यांदाच चाललेली आहे, सो तिकडे मी व्हिडिओ काढणार आहे. आणि तुम्हाला पण मसाला बनवायचा आहे तर मी सांगणार आहे की आपल्याला कसा मसाला तिथे मिळतो, तिथे स्वस्त आहे की महाग आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला मित्रांनो, मग व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. सो फायनली मित्रांनो मी येऊन पोहोचलेली आहे ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये. आणि तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता खूप सारी गर्दी पण आहे आणि पूर्ण मसाल्याचंही मार्केट आहे. बाकी सगळं काही इकडे मार्केट भरतो, तर मी तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे. तर फिलहाल आता आपण पहिले जाणार आहोत मसाल्याच्या मार्केटमध्ये. तर masala market आपण पहिले बघूया, नंतर बाकीचं तुम्हाला मी सगळं काही दाखवणार आहे. पिस्ता कसा आहे रेट मिरच्यांचा?
हे तीनशे रुपये किलो आहे, साडेतीनशे, चारशे क्वालिटी आहे.
कसा आहे एक किलोचा दोन किलोचा पिसून घेतला तर?
किलो किलो थर्टी रुपीज पर के जी लावतो, तळायचं असेल तर.
दळायचा असेल तर
एक किलोला तीस रुपये घेतो.
तीस रुपये घेतात. असा दोन किलोचा पाच किलोचा घेतला तर किती पैसे होतील?
agri masala हजार रुपयाला तीन किलो आहे, साडेतीन किलो असतो.
हजार रुपये मध्ये साडेतीन किलोचा. आणि मालवणी
मालवणी तर प्रमाण काढून देतो आम्ही.
प्रमाण काढून देता
हा, नॉर्मल पाच किलो मिरच्या सामान वगैरे धरून अडीच तीन हजार रुपये होतं चांगला मसाला.
मालवणी.
हा, प्रॉपर मालवणी प्युअर आगरी हजार रुपयाला पाच किलोचे पंधराशे.
आणि आगरी पाच किलोचा पंधराशे रुपये, पाच किलोचा पंधराशे रुपये.
नाही, या तुम्ही, मी देतो.
हा ते सगळं दराचे पैसे वेगळे.
नाही नाही, कमी नाही देत.
किती किलो बनवायचं आहे?
पाच किलोचा पिसून वगैरे
दळून वगैरे तेहतीसशे रुपये.
तेहतीसशे, चांगला स्पायसी असणार.
चांगला पैसे.
आणि मालवणी
मालवणी अजून महाग पडतो. मालवणी साधारण चार हजार चारशे दळून पाच किलो.
अच्छा पाच किलोचा.
आणि गा मालवणीमध्ये गरम मसाल्याचं प्रमाण जास्त असतं.
आणि साधा पाच किलो?
साधा बोले तर
साधा बोलले तर फक्त मिरची असा
मग तो एकदम हलका येईल, एक महिन्यामध्ये मसाला फिका होईल.
हलका. फिका होईल ना? हा, कितीपर्यंत बोललात?
तेहतीसशे रुपयाला पाच किलो.
मालवणी ना? आणि आगरी?
आगरी तेहतीसशेला पाच किलो, मालवणी चार हजार चारशेला पाच किलो, दळून बिळून.
पाच किलो. अच्छा. मित्रांनो, दोन तीन ठिकाणी मसाल्याचा रेट काढून आता आपण आलेलो आहोत. रोडला टच लागून एक गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये आणि इकडे पाहताय तुम्ही खूप सारे मसाल्याचे एक दुकानच आहेत आणि इकडे आपल्याला हवा तसा मसाला मिळतो. पंधराशेला सहा किलो.
दळून मिळून भाजून ते अठराशे मध्ये पडतो सहा किलो. मग कसं काय ते थोडा मीडियम मध्ये एक दोन स्पेशल मसाला आहे भारीवाला, कलर बिलर चव बिव तुम्हाला पाहिजे तसं. काश्मीरी बेडकी मिरची बघू ना तुम्ही पाहिजे दोन मिरची बघा या.
एक मिनिट हा. सो फायनली मित्रांनो, आता आम्ही पूर्ण मिरचीच्या मार्केटमध्ये घुसलेलो आहोत. बाहेर रोड आहे आणि रोडच्या आतमध्ये गल्ली आहे, त्या गल्लीतून आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि इकडे पूर्ण मिरची मार्केट आहे. पूर्ण मिरची मसाला, हळद पावडर, धना पावडर सगळं काही तुम्हाला इकडे घेऊन व्यवस्थित प्रमाणामध्ये जी मिरची तुम्हाला जर डेटवाली पाहिजे तर डेटवाली, विदाऊट डेटवाली पण इकडे मिळेल, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता आणि मसाला बनवून पण घेऊ शकता. सो आता आम्ही इकडे आतमध्ये आलेलो आहोत आणि खूप एकदम ठसका बसत आहेत मित्रांनो आणि खूप सारी गर्दी पण इकडे आहे. तर मित्रांनो पाहताय तुम्ही गल्लीमध्ये आल्यानंतर इकडे खूप सारे मसाले आहेत आणि मसाल्याला लागणारे जे पदार्थ ते गोणी भरून असे ठेवलेले आहेत. इकडे सगळ्या प्रकारचा जो मसाला बनतो तो इकडे तुम्हाला अत्यंत चांगल्या अशा प्रकारे मिळेल आणि होलसेल भावामध्ये आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप मोठंच्या मोठं हे मार्केट आहे. सो फायनली मित्रांनो, मी येऊन पोहोचलेले आहे कादर मसाला मार्ट मध्ये आणि इकडे आता मी मसाला घेणार आहे. तर आपण पहिला मिरचीचा रेट काढूया आणि नंतर मसाला तुम्हाला सांगणार मी मसाला कोणता घेत आहे आणि मसाला घेतलाय त्याच्यामध्ये आपण काय काय त्या मसाल्यामध्ये. तर मित्रांनो, मी आलेली आहे कादर मसाला मार्ट मध्ये आणि माझ्यासोबत दादा आहे. दादा, आपले पहिले नाव सांगा.
कादर मसाला, कादरबाई नाव आहे.
कादर भाई नाव आहे.
हां
तर तुम्ही मसाल्याचा जरा मिरचीचा रेट सांगाल का?
हां, बेडगी तीनशे रुपये भाव आहे चांगल्यातली, तीनशे रुपये.
चांगल्यातली बेडगी तीनशे रुपये,
हा, लवंगी अडीचशे, दोनशे ऐंशी, तीनशे, त्याची क्वालिटी.
लवंगी अडीचशे आहे आणि बेडगी तीनशे रुपये, म्हणजे अडीचशे ते तीनशे रुपये पासूनचा रेट आहे मिरच्यांचा आणि चांगल्यातली चांगली मिरची आहे. आणि
बाकी काश्मीरी मिरची येते तीनशे पन्नास रुपये किलो, तीनशे पन्नास रुपये.
काश्मीरी तीनशे पन्नास. तर मित्रांनो, ही काश्मीरी मिरची आहे तर ती तीनशे पन्नास रुपयाने येणार तुम्हाला किलो. आणि ही कोणती आहे? बेडगी आहे ना, तीनशे रुपये किलो. ही तीनशे रुपये किलो आहे. आणि ही डेटावाली आहे ना, अडीचशे रुपये किलो. तर मित्रांनो, ही लवंगी मिरची पाहू शकता तुम्ही, ही अडीचशे रुपये किलो आहे. आणि बाकीचे जे मिरची आहे त्यांचा डेट काढले तर अडीचशे आणि तीनशे ते साडेतीनशे पर्यंतचा मिरच्यांचा रेट आहे इथे. तर इथेच मी आता मसाला बनवून घेत आहे. आणि हळदीचा कसा रेट आहे?
दोनशे चाळीस, दोनशे साठ.
कुठून वगैरे सगळं काही भेटणार?
फुटाचे तीस रुपये वेगळे, दळाचे हां दळाचे तीस रुपये.
तीस रुपये वेगळे. तर हळदीचा रेट आहे दोनशे साठ रुपये आणि कुटण्याचे तुम्हाला वेगळे देणार द्यायला लागतील तीस रुपये आहेत कुटण्याचे पैसे, ते तुम्ही चक्कीवाल्याला देऊ शकता. सो आता सगळा मसाला आपण कसा तयार करतो आणि मी कोणता मसाला घेणार आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो मी आता agri masala बनवत आहे आणि agri masala मला स्पायसी पाहिजे, एकदम म्हणजे तिखट पाहिजे, कारण कसं मीडियम काही लोक तिखट बनवतात पण मला एकदम तिखट पाहिजे, कारण <laughs> आम्ही तिखट खाणारी लोक आहोत. तर आता तिखट बनवला तर
तिखट लवंगी मिरची चांगली असते, लवंगी तिखट लागते, लवंगी तिखट असते, बेडकी कलरला असते, संकेश्वरी चवीला असते आणि काश्मीरी मिरची तरीसाठी येते.
हा तरीसाठी असते.
हां,
सो ह्या ह्यामध्ये तिन्ही पण मिरच्या येणार, चार मिरची येणार आणि बाकीचे मसाले येणार.
तीन चार मिरची येणार संके हां चार मिरची येणार. बाकी मग तीन किलो मिरची दोन किलो सामान येईल, बाराशे रुपयाचे पाच किलो येईल.
बाराशे रुपयाचा मित्रांनो पाच किलो मसाला येणार आणि फक्त दळण्याचे आपल्याला पैसे वेगळे द्यावे लागणार. पाच किलोचा मसाला agri masala फक्त बाराशे रुपयामध्ये. तर मित्रांनो मी तुम्हाला दुकानाचं नाव आणि ऍड्रेस इकडे कसं यायचं ते तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. सो तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सो आता आपण मसाला कसा देतात ना ते आपण पाहूया. हा, आता ही तिखटसाठी आहे. तर मित्रांनो ही लवंगी मिरची आहे, सर्वप्रथम आपण घेतलेली आहे, ती एकदम स्पायसी आहे तिखटसाठी.
संकेश्वरी चवीला
ही चवीसाठी आहे संकेश्वरी. ही कशी किलो आहे?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी ना.
ही काश्मीरी आहे, तर नाही ती ती
ही काश्मीरी ती ना, हा ही मित्रांनो काश्मीरी आहे कलरसाठी तुम्हाला दाखवली आता. काय हे काय ही बेडगी मिरची आहे. म्हणजे मित्रांनो आपल्या पाच किलोच्या मसाल्यामध्ये दोन किलो आपल्याला garam masala बांधलेला आहे आगरी मसाल्यामध्ये आणि चार मिरचीचे प्रकार आहेत, बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, संकेश्वरी मिरची आणि कलरची मिरची, लवंगी लवंगी मिरची.
लवंगी तीन किलो मिरची आहे,
तीन किलो झाले सामान पाच किलो.
दोन किलो सामान.
सो मित्रांनो मी हळदी पावडर पण घेतलेली आहे आणि हळदी पावडरचे दादा सांगतात की ह्या वर्षी ना खूप रेट वाढलेला आहे. तर हळदी पावडर दादा कितीपर्यंत आहे?
हर हर दरवर्षी एकशे साठ रुपये असतात, हे वर्षी जरा महाग आहे तर दोनशे ऐंशी साठ रुपये, दोनशे अडीचशे असा भाव आहे.
म्हणजे दोनशे साठ ते
अडीचशे दोनशे चाळीस पासून दोनशे साठ पर्यंत.
साठ पर्यंत आहे, दोनशे चाळीस ते दोनशे साठ पर्यंत आहे.
हा दरवर्षी एकशे साठ रुपये असतो,
हा, आणि दळण्याचे पैसे तुम्हाला वेगळे द्यावे लागतील. तर हा दादाने आम्हाला कमी केलेले आहे हळदीचे, तर आम्हाला अडीचशे रुपयाला आम्ही हळद घेतलेली आहे आणि दळण्याचे आम्हाला तीस रुपये वेगळे द्यायला लागणार.
तीस रुपये किलो.
त्यासाठी त्यासाठी मी हळद पण एक किलो घेतलेली आहे. तर आता आपण मित्रांनो दादांना विचारणार आहोत की इकडे आता मी agri masala मित्रांनो घेतलेला आहे. सो दादाला मी एवढं विचारणार आहे की इकडे agri masala बनतो की अजून दुसरे पण मसाले बनतात, तर ते मी दादांना विचारणार. तर दादा तुम्ही सांगू शकता की तुमच्या इकडे मसालामध्ये मार्केटमध्ये अजून पण तुम्ही फक्त आगरीच मसाला बनवता की अजून दुसरे मसाले पण होतात?
नाही, सगळे बनतो, मालवणी, घाटी, कोळी, सगळे मसाला, सगळे मसाला बनवून जातो.
सगळे मसाला, हा तेवढे म्हणजे मालवणी, खानदेशी, घाटी, कोळी, आगरी सगळे मसाले बनवतात.
खानदेशी, हां, सगळं मसाला, हां, सगळं मसाला, सगळं मसाला बनवतो.
साधी मिरची, साधी मिरची पावडर पण.
मिरची मिरची पावडर पण बनवून देतो. लगेच घेऊन इथे माणसं लगेच दळतात, समोर भाजायचं मशीन पण आहे तिथे, लगेच दळून भेटतं तिथे.
अच्छा, तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो आहे. हां, लगेच दळून भेटतं तिथे.
कोणती पण, कोणता पण मसाला तुम्ही घ्या, तीस रुपये किलो.
कुठली पण मसाला, कुठला मसाला लगेच दळून. हां, फक्त घाटी मसाला तिथे नाही होत, घाटी मसाला डंकमध्ये होतो, ते नव्वद रुपये.
हळद घाट,
घाटी मसाला ते टेचायचा असतो ना, हां, ते नव्वद रुपये किलो आहे एक दळायचं.
हा बरोबर, नव्वद रुपये किलो. तर मित्रांनो तुम्ही कोणताही मसाला घ्या किंवा हळदी पावडर घ्या, ते दळण्याचे तीस रुपये घेतात. हळद पावडर दळा किंवा मसाला दळा एक किलोच्या मागे ना तीस रुपये घेतात.
एक किलोची मागे तीस.
सो इकडे दादाच्या दुकानामध्ये तुम्ही येऊ शकता, तुम्हाला जो कोणता मसाला पाहिजे ते तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि मस्त आहे, रिझनेबल प्राइस मध्ये दादानी मसाला आम्हाला दिलेला आहे. खूप मस्त मित्रांनो. आणि मिरची पण चांगल्या क्वालिटीची आहे, कलरची आहे, सगळ्या प्रकारची इकडे मिरची तुम्हाला जशी तुम्हाला पाहिजे ना तशी मिळेल.
दर दरवर्षीपेक्षा हे वर्षी भाव कमी आहे. गेल्या वर्षी बेडकी मिरची सहाशे रुपये किलो होती, आता तीन या वर्षी तीनशे रुपये किलो आहे.
हा, या वर्षी जरा कमी आहे, तीनशे रुपये.
काश्मीरी बाराशे रुपये, आठशे रुपये होती, आता साडेतीनशे रुपये किलो आहे.
म्हणजे मित्रांनो आता भाव उतरलेला आहे आणि एंडिंग पर्यंत अजून उतरेल का?
नाही येत राहिला आता कमी तर कमी भाव आहे, कमी तर कमी भाव.
कमीच्या कमी. आता या महिन्यात जास्त लोक बनवतात ना, आता हा लास्ट महिना आहे तर.
हां, जास्ती बनवतो म्हणजे लास्ट महिना. हां, त्याच्यामध्ये पण बनवतो, हे कमी तर कमी रेट आहे.
अच्छा ठीक आहे. सो मित्रांनो तुम्ही या इकडे, तुम्हाला जर मसाला बनवायचा असेल तर तुम्ही नक्कीच या आणि दादांच्या दुकानाला भेट द्या आणि इकडे मसाला बनवून घ्या. Thank you.
बस.
सो मित्रांनो आता आम्ही मसाला दळण्यासाठी चाललेलो आहोत. तर मित्रांनो हा गॅस आहे आणि बघा इकडे मिरची सगळी पूर्ण भाजून निघते. सो मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जेव्हा आपण घरी मसाला बनवतो तेव्हा आपण मिरची किंवा जे मसाले असतात ते भाजून नेतो डंकावरती. सो इकडे पाहू शकता तुम्ही की मशीन आहे आणि मशीन मध्ये व्यवस्थित प्रकारे अशी मिरची भाजून निघते, जसं आपल्याला पाहिजे तसं मसाला भाजला जातो. आणि इकडे पाहू शकता तुम्ही मोठीच्या मोठी मशीन आहे, त्यामध्ये मसाला इकडे बनवला जातो. आणि इकडे आता लाईन आहे, सो आम्ही इकडे बसलेलो आहोत. पण मित्रांनो इकडे बसल्यानंतर जो मिरचीचा जो बोलतात ना धुवा असतो ना, तो पूर्ण झोंबत आहे. सो आम्ही इकडे आता फडका वगैरे बांधून साईचे पप्पा आणि मी बसलेले आहोत आमच्या मसाल्याचा वेट करत.
मित्रांनो, आता आमचे मसाले घेऊन झालेले आहेत. आणि मित्रांनो, ठाण्यामध्ये हे खूप मोठं मार्केट आहे, जिकडे मसाला किंवा धना पावडर, जिरा पावडर, बडीसोप पावडर किंवा garam masala पावडर, हळदी पावडर, जे जे मसाले आपल्याला लागतात ते ते इकडे सगळे अवेलेबल आहेत. आणि जे तुम्हाला कोणत्या प्रकारचा तुम्हाला मसाला पाहिजे, तुम्हाला मी सांगितलं आगरी, कोळी, मालवणी, त्या प्रकारचा मसाला इथे तुम्ही व्यवस्थित स्वस्त आणि मस्त दरामध्ये बनवून घेऊ शकता. रिझनेबल प्राइस आहे बऱ्यापैकी. आणि मिरची जी तुम्हाला पाहिजे ती मिरची पण इकडे उपलब्ध आहे. तुम्हाला सांगितलं की डेटाची पाहिजे, विदाऊट डेटवाली पाहिजे, त्या मिरची तुम्हाला इकडे मिळू शकतात. आणि मस्त त्या मिरच्या तुम्हाला इकडे मित्रांनो मिळू शकतात. आणि जसा पाहिजे तसा मसाला तुम्ही पिसून घेऊ शकता. तो आम्ही सगळा मसाला वगैरे पिसून झालेला आहे. आणि आता साई एका घरी असल्यामुळे जास्त काय आम्ही फिरत नाही. खूप मोठा मित्रांनो मार्केट आहे, मी पण पहिल्यांदाच आलेली आहे. आणि मसाला पण मस्त मला बनलेला आहे. माझा मसाला अं, पाच किलो आठशे ग्राम भरला होता, तर आता माझा मसाला आहे पाच किलो दोनशे ग्राम. अं, नंतर मग आपला भाजून वगैरे मसाला कमी होता असं काही बोलतात, पण ठीक आहे, बऱ्यापैकी चांगला मसाला त्यांनी दिलेला आहे. हळदी पावडर पण मी घेतलेली आहे. तर मित्रांनो, खूप छान असं मार्केट आहे आणि मस्त फिरले. आता घरी जाण्याचा वेळ आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, ह्या दुकान ह्या मार्केटचा ऍड्रेस आणि अ, त्या दुकानाचा, जिथे मी मसाला घेतला त्या दुकानाचा ऍड्रेस पण सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला जाईल, तर तुम्ही चेकआउट करा आणि नक्की इकडे येऊन तुम्ही मसाला बनवून घेऊन जा. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.